नमस्कार, मी सागर बळवंत काठे पुन्हा एकदा आपलं Sagar kathe या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करत आहे. हा जो तुम्ही पाऊस पाठीमागे बघत असाल, हा जो पाऊस पडतोय तो जून महिन्यातला पाऊस नाही, तर तो जुलै महिन्यातला पाऊस आहे. जूनमध्ये पावसाने निराशाच केली. हवामान खात्याने संपूर्ण हवामानाचा जो अंदाज वर्तवला, पावसाचा जो अंदाज वर्तवला, त्यामध्ये सांगितलं की एकशे सहा टक्के म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडेल. परंतु जूनमध्ये पावसाने निराशा केली. परंतु जुलै महिना ज्यावेळेला उजाडला, सुरुवात झाली, त्यावेळेला पावसाचं प्रमाणसुद्धा वाढलं आणि पावसाने समाधानकारक पावसाने सुरुवात केली. हा जो पाऊस पाठीमागे पडताना दिसतोय तो जुलै महिन्याचा पाऊस आहे. गेल्या वर्षी पावसाचं प्रमाण कमी राहिलं, कारण नैऋत्य मोसमी पावसावर गेल्या वर्षी एल निनोचा प्रभाव होता. यावर्षी मात्र नैऋत्य मास मोसमी पावसावर एल निनोचा प्रभाव असणार नाही, त्यामुळे पावसाचं प्रमाण हे चांगलं असणार आहे. एकशे सहा टक्के असं सांगितलेलं आहे. आता बघूया किती पडतोय तो. तर जो हा पाऊस पडतोय तो अतिशय समाधानकारक पडतोय. काही ठिकाणी पावसाने पूरसदृश्य स्थिती निर्माण केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये पण काही ठिकाणी अजूनसुद्धा काही जिल्ह्यांमध्ये पाऊस पोचलेला नाही किंवा पाऊस प्रमा पावसाचं प्रमाण अत्यल्प आहे. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र आणि थोडाफार विदर्भामध्ये पावसाचं प्रमाण हे चांगलं राहिलेलं आहे. तर यावर्षी जुलैच्या मध्यामध्ये ला निनाची स्थिती निर्माण होईल. ला निना म्हणजे सर्वत्र समतोल प्रमाणे समतोल स्वरूपाचा पाऊस पडणे. तर ला निनाची स्थिती ज्यावेळेला निर्माण होईल त्यावेळेला सर्वत्र चांगल्या प्रकारे पाऊस होईल, पूरसदृश्य पण स्थिती निर्माण होणार नाही आणि दुष्काळ सदृश्य स्थिती पण सुद्धा निर्माण होणार नाही. तर अशा प्रकारे ला निना आणि एल निनो यामध्ये फरक आहे.